नमस्कार. जर तुम्ही मराठी भाषिक असाल तर मराठी भाषेमुळे इंग्रजीमध्ये काही मिस्टेक्स होतात. सो आज अशाच आपण दहा प्रिपोजिशनल मिस्टेक्स घेणार आहोत, जे आपल्या मराठी भाषेमुळे आपल्याला असं वाटतं की इथे हे प्रिपोजिशन्स यायला पाहिजे. फळ्यावर तर तुम्हाला काही वाक्य दिसत आहेत. सो तुम्ही या वाक्यांना रिलेट करू शकाल की येस, आम्ही या मिस्टेक करतो आणि त्या मिस्टेक आपल्या का होतात ते पण मी तुम्हाला सांगतोय. बघा, पहिलं वाक्य, मी गणितात चांगली आहे. आता मी गणितात चांगली आहे हे वाक्य तुमच्या जनरली लक्षात कसं येतं? सो I am good. आणि जेव्हा तुम्ही गणितात म्हणता तेव्हा सिम्पली तुमच्यातल्या बऱ्याच जणांना वाटतं की गणितात, कारण आम्हाला शाळेत म्हणजे इन the school आम्ही शिकलो आहे, बरोबर? रूममध्ये तर आपण इन म्हणतो. सो गणितात तर आपल्याला जनरली वाटतं इन मॅथ्स. पण लक्षात ठेवा, गुड इन मॅथ्स असं बोलता येत नाही. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीमध्ये खूप चांगले आहात असं सांगायचं आहे, त्यावेळी तुम्हाला म्हणायचं आहे at, at maths. So simply good at ही एक फ्रेज आहे. सो तुम्ही I am good at English, मी इंग्लिशमध्ये चांगली आहे. I am good at painting, मी पेंटिंगमध्ये चांगली आहे. सो तुम्हाला जरी इथे गणितात असं असलं तरी इन शब्द वापरायचा नाही आहे. दुसरा शब्द, मी राधा बरोबर लग्न केलं. आता हे वाक्य तुम्ही कसं म्हणणार? I married Radha बरोबर. तर तुमच्यातल्या बऱ्याच जणांचं असं वाटतं की राधा बरोबर म्हणजे तुम्ही म्हणता विथ राधा, बट नो. जेव्हा तुम्ही कोणाशी तरी लग्न करता तेव्हा तुम्ही त्याच्या बरोबर म्हणजे सोबत करत नाही, तर त्याच्याशी करता, त्याच्या बरोबर करत नाही. ओके, सोबत, बरोबरचा अर्थ आहे एखादी गोष्ट सोबतीने करणं, तर त्याच्याशी करता म्हणजेच तुम्हाला म्हणायचं आहे टू राधा. सो जेव्हा तुम्ही कोणाशी लग्न करताय, तुम्हाला कोणाचं लग्न झालंय याच्या बरोबर असं म्हणायचं असेल तर बरोबरसाठी तुम्हाला विथ वापरायचा नाहीये. लक्षात आलं का? मी चाकूने कांदा कापतो. सो तुमचं वाक्य आहे I cut an onion by knife. So generally काय होतं, चाकूने. सो आपल्याला असं वाटतं ने साठी आपण बऱ्याच वेळा बाय वापरतो, कारण आपल्या पाठांतरामध्ये असं आहे की बाय म्हणजे ने असं जनरली आपल्याला वाटतं मराठी भाषेत. बट जेव्हा एखादी गोष्ट आपण एखाद्या गोष्टीच्या सहाय्याने करतो असं जर सांगायचं असेल, त्या वाक्याचा बोध असेल. जसं मी कांदा कापतोय आणि कांदा कापण्यासाठी मी कशाचा वापर करतोय, तर नाईफचा करतोय. सो जेव्हा एखाद्याच्या मदतीच्या सहाय्याने करतोय, तुम्हाला बाय वापरायचा नाहीये, तर तुम्हाला वापरायचं आहे विथ नाईफ.
सो सिम्पली समजा तुम्हाला एखादी गोष्ट म्हणायचं आहे की तलवारीने त्याचं डोकं उडवलं. सो तुम्ही म्हणू शकता his head was beheaded with sword. By sword म्हणायचं नाही आहे. लक्षात? सो सिम्पली एखाद्या गोष्टीने, my mother wash clothes with washing machine, washing मशीनच्या मदतीने, लक्षात आलं का, त्याचा वापर करून. सो अशा वेळी ने आलाय म्हणून बाय वापरायचं नाही, जर तुम्ही त्या त्या गोष्टीच्या मदतीने तुम्ही काही करताय. लक्षात आलं का? मी पेनाने लिहितो, I write with pen, not I write by pen. पुढचं वाक्य आहे मी बँकेकडून लोन घेतलं. सो जनरली काय होतं, I took a loan by bank. हे नॉर्मली आपल्याला वाटतं की बँकेकडून, कारण कडूनला आपल्याला बऱ्याच वेळा वाटतं बाय, पण लक्षात घ्या जेव्हा तुम्हाला एखादा पॉईंट ऑफ सोर्स सांगायचा आहे की तिथून, त्या इथून मी घेतलेला आहे, आणि जेव्हा तो कडून तो पॉईंट ऑफ सोर्स देतोय तुम्हाला बाय म्हणायचं नाही. भलेही मराठीमध्ये कडूनला तुम्हाला बाय असं पाठांतर केलं असेल, तुम्हाला म्हणायचं आहे फ्रॉम बँक. लक्षात आलं का? सो एखाद्याच्या इथून घेतलंय असं सांगायचं आहे. मी मित्राकडून पुस्तक आणलंय, so I brought the book from my friends. लक्षात आलं का? I got this gift from my old friends. So by म्हणजे ती गोष्ट देणारा होतो, एखादी गोष्ट देणारा. तर फ्रॉम म्हणजे आपण हे सांगतोय की या ठिकाणाहून मी ते आणलंय. लक्षात आलं का? हां, बाय बँक तुम्ही डेफिनेटली म्हणू शकता जर तो इथे ह्या वाक्यामध्ये पॅसिव्ह व्हॉइसच्या फॉर्ममध्ये असेल. लक्षात आलं की याच्याकडून, याच्यापासून आपल्याला मिळालंय, बट आपण इथे घेण्याची कृती दाखवतोय आणि ती कुठून घेतली हे सांगायचं जेव्हा असतं त्यावेळी तुम्हाला बायच्या ऐवजी फ्रॉम वापरायचं आहे. सो ही एक मिस्टेक आपण डेफिनेटली करतो. मी शाळेत पायी जातो. आता ह्या वाक्यामध्ये आपण I go to school by foot, कारण बरीच मुलं बाय फूट का वापरतात की बऱ्याच जणांना वाटतं की बाय हा शब्द जनरली आपण कशासाठी वापरतो तर मोड ऑफ ट्रान्सपोर्टेशनसाठी आपण वापरतो की जाण्या येण्यासाठी आपण जे काही वापरतो, like by bus, by train असं आपण म्हणतो. सो जनरली आपल्याला वाटतं बाय फूट, बट तुम्हाला वापरायचं आहे on foot. So I go to school on foot. So I hope हे पाच प्रिपोजिशनल मिस्टेक तुम्हाला समजलेले आहेत. पुढचं वाक्य आहे मी मॉलमध्ये आलो आहे. आता हे इंग्रजी वाक्य बनवताना तुम्ही कसं बनवता? I have come आणि तुम्हाला वाटतं मॉलमध्ये, तर साहजिकच आहे तुम्ही काय म्हणता, इन the mall.
बट एक लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही फिजिकली आतमध्ये असता असं जर तुम्हाला सांगायचं आहे त्यावेळी इन the mall ठीक आहे. जेव्हा तुम्ही एखाद्या बिल्डिंगच्या आतमध्ये आहात ऑलरेडी तर त्यावेळी तुम्ही इन म्हणू शकता. बट जेव्हा तुम्ही ती एक बिल्डिंग सांगताय की मॉलच्या इथे मी आलो आहे, भलेही मराठीमध्ये मॉलमध्येच आपण म्हणतो तरी तुम्हाला म्हणायचं आहे at the mall. So simply आपण बऱ्याच वेळा हा एक घोळ करतो की इन आणि ॲटमध्ये थोडासा फरक समजून घेत नाही. जनरली ॲट आपण जेव्हा तुम्हाला समोरच्याला हे सांगतोय की मी इमारतीच्या इमारतीच्या ठिकाणी आलोय त्यावेळी तुम्ही ॲट म्हणा, आणि जेव्हा तुम्ही आतमध्ये आहात हे सांगायचं तुम्ही इन म्हणा. सातवं, मी एअरपोर्टवर पोहोचलो. सो वाक्य तुम्ही काय करता, I air I arrived on airport. So generally काय होतं, आपण मराठी बघतो एअरपोर्टवर आणि आपल्याला साहजिकच असं वाटतं की ऑन एअरपोर्ट. पण आता इथे सुद्धा लक्षात ठेवा, एखादी बिल्डिंग किंवा पार्ट ऑफ बिल्डिंग असेल, एखाद्या वास्तूचा एखादा भाग किंवा ती वास्तू असं आपण सांगतोय, त्यावेळी तुम्हाला ऑन म्हणायचं नाही, भलेही तिथे मराठीत वर दिसतोय, तुम्हाला म्हणायचं आहे ॲट the airport. लक्षात आलं का? सो सिम्पली जेव्हा एखाद्याच्या ठिकाणी like at railway station, at bus stand, तुम्ही असं त्या ठिकाणी सांगू शकता. तुम्ही ऑन बस स्टँड वगैरे असं म्हणायचं नाही, किंवा बरीच जण in the bus stand, in railway station असं म्हणतात. It's absolutely wrong. त्यानंतर मी बसची वाट बघतोय. सो तुमच्यातले बरेच जण I am waiting, आणि मग बसची म्हटल्यानंतर तुमच्यातले बरेच जण काय करतात, ऑफ बस. तर काही जण म्हणतील नाही सर आम्ही ऑफ बस वापरत नाही. तर मग बऱ्याच वेळा काही जण ऑफ यूज करत नाही, डायरेक्टली म्हणतात I am waiting bus. So it is also wrong. जेव्हा तुम्ही कोणाची तरी वाट बघताय तुम्हाला म्हणायचं आहे I am waiting for bus. So simply जेव्हा एखादी वेटिंग तुम्ही करताय, कोणासाठी तरी वेट करताय, त्यावेळी तुम्हाला म्हणायचं आहे फॉर. भलेही तिथे तुम्हाला साठी शब्द दिसत नाहीये, लक्षात आलं का, पण तुम्ही वेट करताय कोणासाठी तर फॉर बस. मी हा ड्रेस पाचशे रुपयाला घेतला असं मराठीत जेव्हा आपण वाचतो किंवा त्याला ट्रान्सलेट करायला जातो इंग्रजीमध्ये, आपण ट्रान्सलेशन काय करतो, I bought this dress, आणि मग आपल्याला पाचशे रुपयाला काय म्हणायचं, तर मग आपल्या डोक्यामध्ये येतं इन फाईव्ह हंड्रेड. ओके, कारण मराठीमध्ये आपण असं म्हणतो की पाचशे रुपयामध्ये घेतला, सो मध्ये आला की आपल्याला असं वाटतं इन यूज करायचा. हा मराठी भाषेचा प्रॉब्लेम आहे, लक्षात घ्या. पाचशे रुपयामध्ये याचा अर्थ असा नाही आहे की तुम्ही in five hundred rupees. So जेव्हा कधी तुम्ही अमाऊंट सांगताय, एखादी फिगर सांगताय, त्यावेळी इंग्रजीमध्ये एक कन्सेप्ट आहे आणि ती म्हणजे फॉर शब्द वापरायची.
सो सिम्पली जेव्हा तुम्ही एखादा नंबर सांगताय ना, म्हणजे सिम्पली दोन दिवस, तर आपण म्हणतो फॉर टू डेज. लक्षात आलं? चार वर्ष फॉर फाईव्ह फोर इयर्स. पाचशे रुपयामध्ये for five hundred rupees. So simply जेव्हा तुम्ही अमाऊंट सांगता, आकडा सांगता, तुम्हाला इन म्हणायचं नाहीये, तुम्हाला फॉर म्हणायचं आहे. लक्षात आलं का? मी पुढल्या रविवारी मुंबईला जाईन, तर तुमचं वाक्य काय होतं? I will go to Mumbai on next Sunday. आता इथे ऑन का वापरला? कारण आपल्याला नेहमी माहिती असतं की जर एखादा डे असेल तर तिथे ऑन वापरायचं. साहजिकच आहे, आपण ऑन यूज करतो. पण लक्षात ठेवा, जेव्हा लास्ट किंवा नेक्स्ट असे ॲडजेक्टिव्ह यूज झालेले असतात वाराच्या अगोदर, त्यावेळी मात्र तुम्हाला हे प्रिपोजिशन्स यूज करायचं नाही, फक्त म्हणायचं आहे next Sunday. So I hope या दहा प्रिपोजिशनल मिस्टेक तुम्हाला कळल्या असतील. आणि एक लक्षात ठेवा, ह्या मिस्टेक्स असतात आणि त्या इम्प्रूव्ह करायच्या असतात, तर तुम्हाला प्रॅक्टिसनेच इम्प्रूव्ह करता येतील. प्रिपोजिशनच्या मिस्टेक होत राहतात आणि त्या सुधारत सुद्धा आपणच राहायचं असतं आणि त्याच्यासाठी सातत्याने इंग्रजी भाषेचा अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आहे, मित्रांमध्ये शेअर करायचं आहे आणि अर्थातच सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.